मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात अवैध रेती वाहतूक सुरूच असून यामुळे अपघाताचं प्रमाणही वाढलेलं आहे. अवैध रेती वाहतूक करणारे भरधाव तसेच निष्काळजीपणानं वाहन चालवत असल्यानं हे अपघात होत असल्याचं अनेकदा समोर आलंय. मात्र यावर प्रशासन अद्याप कारवाई करताना दिसत नाहीये. आज सकाळी सुद्धा नांदुरा येथे अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रकनं पादचारी महिलांना चिरडलं. यातील एका महिलेचा घटनास्थळावर मृत्यू झालाय, तर दुसऱ्या एका महिलेला जबर मार लागल्यानं तिला उपचारासाठी रुग्णालयात भरती करण्यात आलंय. या जखमी महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे आठवडाभरात अवैध रेतीच्या वाहनानं अपघात घडून जिल्ह्यात चार जण ठार झाल्याची माहिती आहे. वनिता बोचरे असं मृत महिलेचं नाव असून गीता ढगे असं गंभीर जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून आरोपीवर, गाडी चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.